आप्पा चक्कर लावता हातात. हो. उच्चीन माणूस होतो. उच्ची. आप्पा मेले उच्चीनच हा. नमस्कार मंडळी, kokankarkedarjoshi, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना 4 वाजलेत आणि आजचा व्हिडिओ असणार आहे तुळशीच्या लग्नाचो. तर आज बहुतेक तुळशीचं लग्न पाऊस लावूक येणार हा, धरलो हा पाऊस मारणाचो. तर आता पाठीमागे आपल्या तुळशीची सजावट चालू आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितलं. आजचा व्हिडिओ खास तुळशीच्या लग्नाचा असणार मित्रांनो. तर पाऊस पण बऱ्यापैकी धरलो हो का, ढग बीग मरणाचे पावसाचेच झाले आहेत. तर चला मंडळी, फायनली तुळशी का सजावट ना करू घेऊया, कारण थोडीशी केला नवरो नवरी उभी उभी केलेली आहे, मंगळसूत्र बी घालून ओकेमध्ये. तर बाकीची तयारी अजून बाकी. पाऊस मित्रांनो धरलो हा, बहुतेक तुळशीच्या लग्नाका पाऊस येत सो वाटता. सजावट आपली चालू आहे, हळदीचा पाणी आहे, बरीच अजून तयारी बाकी आहे मित्रांनो. साधारण सजवून घेतलेला आहे, फेटो बिटो घातलेला. फायनली आपल्या तुळशीची ना सजावट चालू आहे तुळशीच्या लग्नाची. तर नवरो नवरी उभी केला आहे बघा, खतरनाक मध्ये मीच केलंय. <clears throat> तुळशीत काठी बिटी रोवला, इकडे तोरणं बिरणं बांधूची आहेत. चेनकोलो बिनकोलो दिला तो काय सुकणार नाही. विजुनाना ना सजावट करता तुळशीच्या लग्नाची. नवरो नवरी उभी केला ना, आता रांगोळी बिंगोळी काढता भारीमध्ये. सगळा साहित्य घेऊन येलो हो का. त्याचो काय फेटो बनवता की फेटो बनवता रुमालाचा? हां, फेटो बघूया, बनव.
आमचो मागा तर केदार बनवता पेटो.
हां, फायनली फेटो बनवून रेडी. फायनली आपला डेकोरेशन झालेला, तुळशीच्यावर कपडो बिपडो बांधलाय. वा का नवरो नवरी पण सजवून झालेले आहे बघा. तर आवळो आणि चीच पण हा बघा, आवळो आणि चीच. काय काय ठिकाणी ऊस पण असतं, आपल्याकडे काय ऊस नसतं, त्याच्यामुळे ऊस ठेवीत नाही. हे बघा मंडळी, फायनल ना विजूनाना इकडे रांगोळी काढता. छाप कसून जत्रेत ना आणलं की काय? तर किशादाची आहे ना इकडे सजावट करता तुळशीची. हा बघा, नवरा नवरी पण केला ना उभी, टाळो बिळो बांधला ना. फायनली मस्तपैकी रांगोळी काढूक सुरुवात केलंय. बघा छाप मारते छाप, विजूनानाकडनं छाप घेऊन येलोय. हातानं रांगोळी काढू का होणार नाही. बघा.
नाद खुळा. मंडळी, फायनली बाहेर आणूक चालला विजुना ना माझ्याकडा. बाहेर आणूक चालला. संध्याकाळचे 5:15 झाले आहेत. बाकीची आपली मंडळी ओमकार विमकार पण इकडे आहे. राजा घरी गेलो, राजा येता काय माहिती नाही. तर चला मंडळी, फायनली बाहेर आणूक जाऊया. विजुना मॉब बाहेर घेणार ना, बघू चला. मित्रांनो, फायनली ना बाहेर नेऊ केला, आपली मंडळी बाहेर घेत आहे. आप्पा विप्पा पण येलो. हा हो. वाघ घेतला ना भजी हो का विजुना ना ही माळ घेता. बारात आपण पण आपल्या पण घेऊचं थोडंफार, बघू. घरी लाव बाहेर बीर घेऊन. तर फायनली चला जाऊया, तुळशीच्या लग्नाक सुरुवाती करूया. तर सुरेंद्रांच्या घरी पहिला जाऊचा. तर चला मंडळी, फायनली पजूनही वाटता गेलो हा. तर आपण पण जाऊया. तर चला पटापट. मंडळी, फायनली सुरेंद्राच्या घरी लाव. हो बघा, आपली मंडळी आहे सगळी, हे बघा. तर अक्षता घेऊया. हे अक्षता, आपली मंडळी आहे सगळी.
हॅलो, अक्षर. हे केदार, शुभमंगल. हे थांब, गेले आधी लावतो.
काय लावतो? रॉकेट लावतो की?
चालू तरी होऊ दे.
चला मंडळी, फायनली लग्नाला उगा तर सुरुवात होणार हा.
हे त्याचो व्हिडिओ.
सावधान. बरोच वेळ घेतला रे.
टाइम घेता आता.
हा. दिलो नाही तो. धर धर. ऐश तो वधूवरा संपलं. चंद्रबलंद देव, गंगाबलंद बलंद देव, लक्ष्मीपते ते दीर्घ स्वामी सुमूर्त. तर चला मंडळी, फॉव घेऊक सुरुवाती केला नाही हा. हो का, फॉव फॉव घेऊक सुरुवाती केला नाही. विजुना ना फॉव वाटूक घेतला ना, फॉव दे.
हात मग काय मारता ए?
हो का, फॉव वाटणारा माणूस.
ए, कोण राहिलं रे? ए केदार, हात बघ काय मारले.
हो, तुका एवढंच दिला?
धर.
नको, टाक, चल सकाळी फॉव. सकाळी सकाळी चायत ना खाऊया फुगवून.
सकाळी खा फुगवून चायत ना.
तर चला आता निलेशकडे जाऊया.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं.
हा? एवढं गावात अरे. मित्रांनो, गावाकडे आता मंडळी आपली जास्त नाही ना, त्यामुळे एवढीच आहे. हे बघा, पहिली मंडळी बरीच होती, आता सगळे मुंबईत गेले ना, त्याच्यामुळे बरीच मंडळी कमी आहे.
गिरिजात्मकं सुवरदं
निलेश इकडे लावला ना मस्त.
गणपती.
चर्मण्वती वेदिका वेत्रवती महासुरनदी त्याचा गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समू कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान. तर मित्रांनो, फायनली आप्पाच्या घरी लाव.
चिंतामणी.
राजा इकडे माळ लावता. मंडळी, फायनली ओंकाराच्या घरी लाव. हे बघा, हे मंडळी.
गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं रामे रांजन नामके गणपती सूर्या सदा तदेव सदनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते स्वरामि सुमुहूर्त सदा. कन्या सगुणावरा.
आप्पा चक्कर लावता हातात. बघा. उच्चीन माणूस होतो. उच्ची आप्पा मेले उच्चीनच हा. मंडळी, फायनली आमच्या घरी होता.
माया श्रीमद्वारवत सुपुण्य जननी विख्यात पृथ्वीवरी श्रेती धर्म परायणे अनुपमे. शुभमंगल सावधान. तदेव लग्नं तदनं तदेव ताराबलं चंद्रबलं विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते दीर्घ
लाव. ना लाव.
रुक्मिणी तनयनी. कन्या सगुणावरानुपवरा.
आप्पाचो विषयच हार्ड हा.
ए, तेका लाव आप्पा दोघं. तकडचो, तकडचो.
तर चला मंडळी, फायनली आता शेवटचा घर किशोरचा. गावाकडे अशीच मजा असता मित्रांनो तुळशीच्या लग्नाका. ओमक्या भाईने काय आणला? डबल डबल बारा.
डबल शॉट आहे, डबल शॉट.
डबल शॉट आहे.
ए, चिकट नाही कशा मरो.
ते लाव, डायरेक्ट लागतं.
नाही.
नाही लागती डायरेक्ट. नाही लागणार.
वाती पेटत नाही. काय हो लावता?
पुस्क बार नको रे लावू. वदान.
उलटो लावू का?
उलटो लाव, उलटो लावून बघ एकदा काय जातं.
तिकडे जाऊन देत, त्यांच्याकडे तोंड करून लावतो.
हा, चला मंडळी, फायनली शेवटचा घर होता किशोरचा. झालेली आपली तुळशीची लग्न लावून. तर आता फाव घेऊया. एवढे जमलेत. आप्पान आडच बार लावला ना, आप्पान आडच बार लावला नाही फजू वाघाक हाताबिता धरून आडत लावली. तर किरणाना इकडे मस्तपैकी फाव वाटता.